आज दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस, वार शनिवार. तर आजची आवक तुम्ही बघू शकता कशी. तर बाहेर पण ट्रॅक्टर लागलेले आहेत काही आणि ही आवक आहे आणि या शेडमध्ये पण ट्रॅक्टर्स आहेत मागं. तर चला तर मग आजचा निलाव बघू आपण, काय भाव कसा आहे, कोणत्या क्वालिटीला काय भाव दिला जातोय. चला तर मग टाइमपास न करता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीन मे. तर पहिलाच ट्रॅक्टर आहे आपण, एक दादाचा कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा? पटाव्याचा कांदा आहे. काय भाव गेलाय? बाराशे किती? बाराशे सत्तर रुपये गेलाय. तर कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही कशी, एकदम कलरमध्ये कांदा आहे. बाराशे सत्तर रुपये गेलाय, बघू शकता, बाराशे सत्तर. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी कशी. पाचशे पंचावन्न रुपये भाव गेला. हे दादा कुठले दादा? धाकटी कळवणचे कांदा आहे. पाचशे पंचावन्न रुपये भाव गेला. तर हा कांदा बघू आपण कसा आहे, थोडा पिकट माल आहे. नऊशे पन्नास रुपये गेला आहे. असा आहे कांदा, नऊशे पन्नास रुपये भाव गेला. तर हा कांदा आहे, कुठला कांदा आहे, कुठला आहे का? तर हे भाऊंचा कांदा आहे गणोऱ्याचा, पंधराशे पन्नास रुपये ना, पंधराशे पन्नास रुपये भाव गेला. प्रसाद गुलाबीचं बियाणं आहे. तर हा असा कांदा आहे, एक हजार पन्नास रुपये गेलाय. कुठले दादा? गणोऱ्याचे. एक हजार पन्नास रुपये भाव गेला. काय भाव गेला? एक हजार पन्नास. तर हा असा कांदा आहे. हे दादा आहे, कुठले दादा? तळवाडे दिगरचे आहे. तर हा असा कांदा आहे, बघू शकता तुम्ही. काय भाव गेला हा? एक हजार वीस रुपये बघू शकता. तर गोल्टी आपण बघू, गोल्टीचा काय भाव गेलाय. कुठले दादा? पिपळ्याचे. तर ही गोल्टी यांची काय भाव गेले?
आठशे सत्तर.
आठशे सत्तर, आठशे सत्तर रुपये गेले अशी गोल्टी. तर हा बघू शकता. तर हा काल कांदा आहे असा. तर हे दादा आहे, कुठले आहे दादा तुम्ही? गोळा खालचे येते. तर हा असा त्यांचा कांदा आहे. कोणतं बियाणं कोणतं याचं?
महादेव.
महादेव गुलाबी. काय भाव गेला आज?
तेराशे किती? तेराशे.
किती? तेराशे. तेराशे रुपये भाव गेला.
तर या दादांकडे जाऊ. तर कसं आहे गोल्टी दादांची, तर दादांकडे जाऊ, त्यांचे काय गोल्टी अं, गोल्टी तर विचारू त्यांना भाव. काय भाव गेले दादा?
पाचशे पंचवीस गेली ना.
पाचशे पंचवीस रुपये. तर काय म्हणणं आहे तुमचं?
सात सहाशे साडेसहाशे जायला पाहिजे होती.
काय काय?
सहाशे साडेसहाशे जायला पाहिजे होती, पण माल पण थोडासा हलका आहे ना.
हां, तर त्यांचं म्हणणं आहे सहाशे साडेसहाशे जायला पाहिजे होती, पाचशे पंचवीस गेली ना?
पाचशे पंचवीस गेली ना.
पाचशे पंचवीस गेली. कुठले दादा तुम्ही?
गोळा खाल.
गोळाखाल. तर असं त्यांचं म्हणणं आहे, तर याच्यावर विचार केला जाईलच नाही. तर असा कांदा आहे. कुठले दादा?
केरजळ.
केरजळ. तर असा किती गेला?
एक हजार तीस.
एक हजार तीस रुपये. तर कांदा बघू शकता, एक हजार तीस रुपये गेला आहे दादाचा
तो व्हिडिओ सुरू होते ना.
कांदा. तुमना का? तर असा कांदा आहे, हे दादांचा कांदा आहे. कुठले दादा? नाळीत बांधणे. तर बाराशे पन्नास रुपये भाव गेला. बघू शकता तुम्ही, तोटी पण एकदम व्यवस्थित काटलेली आहे आणि कांदा पण कलर आहे त्याला. बाराशे पन्नास रुपये गेला. हजार काय तरी झालं. काय भाव गेला आहे? एक हजार. तर हा कांदा आहे चौदाशे पाच रुपये गेला. तर गोल्टी पाचशे पंचावन्न रुपये गेले. हा अकराशे ऐंशी. किती गेला आहे भाऊ? चौदाशे चाळीस. चौदाशे चाळीस. कुठला आहे कांदा हो?
जयदार.
जयदारचा आहे, डोंगरी जयदार.
डोंगरी जयदार.
तर असा कांदा आहे चौदाशे चाळीस ना. तर हे दादांचा कांदा आहे. कुठले हो दादा?
डोंगरी जयदार.
डोंगरी जयदार. किती पाणी भरले त्याला साधारण?
सात.
सात. तो कांदा बघू शकता तुम्ही कसा आहे कांदा आहे. पाटवीर. तर असा कांदा आहे अकराशे पस्तीस ना. तर हे दादा आहे पाटवीरचे ना दादा? पाटवीरचे दादा आहे. कांदा बघू शकता, एक हजार एकशे पस्तीस रुपये भाव गेला आहे.